राम राम मंडळी, गेल्या आठ दहा दिवसापासून आपल्या चॅनलवर बऱ्यापैकी व्हिडिओज पडले नाही ती, म्हणजे भरपूर लोकांच्या कमेंट आल्या, अरे काय झालं व्हिडिओ का टाकणं झालाय. त्याचं काय होतं मित्रांनो की आपल्याच गावची यात्रा होती ना, आपल्याच गावच्या यात्रेमध्ये भव्य आणि दिव्य असं आदत सम्राटचं बैलगाडा शर्यतीचं मैदान आपल्या मंडळातर्फे, म्हणजे आमच्या गावातलं एक तरुण मंडळ आहे त्यांनी भरवलं होतं. आणि यात्रेची तयारी असेल, त्या बैलगाडा शर्यतीच्या काही गोष्टी असतील, ह्याच्यामुळं वेळच नव्हता की कोणता व्हिडिओ टाकावा किंवा काय करावं. पण मित्रांनो या दरम्यानही भरपूरशा चांगल्या चांगल्या बैलगाड्या शर्यती झाल्या आणि त्याच्याबद्दल पण बोलायचं खरं तर राहूनच गेलं. मनात खंत होती कुठेतरी की का आज व्हिडिओ पडायला पाहिजे होता आपला, लय जो लोकांच्या कमेंट यायला लागल्या त्या, पण काय होते टाईमच मिळत नव्हता. म्हणजे यात्रातले सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा इतरही गोष्टी असतील यातच सगळा वेळ निघून जायचा होता. हरकत नाही, आता यात्रा संपली आणि आता रोजचा व्हिडिओ रोजच्या रोज पडणार, यात काही वाद नाही. सगळ्यात पहिल्यांदा बोलूया आमच्या गावाचे काल मैदान झालं, जबराट मैदान झालं आदत सम्राटचं. आणि या मैदानामध्ये आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त रिस्पॉन्स भेटला. म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की एक शंभर एक गाड्या आल्या तरी चला एक सुरुवात आहे आपलं, पहिल्यांदा आपण मैदान भरवतोय आदत सम्राटचं, एक आदत आणि एक बैल याचं, आणि बऱ्यापैकी रिस्पॉन्स भेटेल. पण बऱ्यापैकी नाही तर लय बऱ्या बऱ्या बऱ्यापैकी रिस्पॉन्स भेटला आणि चांगली चांगली बैलं आली. आणि या मैदानामध्ये आमच्याच गावातलं एक जबरदस्त बैल आहे बगीरा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गौतमभैया काकडे निमुदकरांच्या नखऱ्या, आदत किंग नखऱ्या ह्यानं एक नंबर केला. म्हणजे नखऱ्या आणि बगीरा जी काय जोडी पळाली होती ना, जाबराट पळाली, म्हणजे अगदी फरकानं गाडी मारत त्यांनी फायनल निर्वात घेतला, सेमी गट एकदम कडकच काढले होते त्यांनी. त्यानंतर चंचळीकरांची जी आमची गाडी होती भवानी आणि दुसरा एक बैल होता त्याच्या संगतीला, ती गाडी दोन नंबरला राहिली. म्हणजे जबरदस्त फाईट झाली आणि बाकीसुद्धा मैदान एक नंबर झालं, म्हणजे पारदर्शी आणि एक नंबर मैदान झालं, मजा आली. पहिल्यांदा कुठंतरी बैलगाडा शर्यत आमच्या गावातल्या मंडळानं आयोजित केलं होतं आणि ते चांगल्यारीत्या पार पडलं, हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. त्यानंतर बोलूया काल अजून दोन मैदान होती, एक म्हणजे विंगचं मैदान आणि एक म्हणजे सासवडचं मैदान. ती मैदानाबद्दल तर काय बोलू, लेका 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 एक से बडकर एक मैदान झाली, एक से बडकर एक मैदान झाली. सगळ्यात पहिल्यांदा बोलूया आपण विंग इथं झालेल्या मैदानाबद्दल. विंगमध्ये काल पळणार होती आदत किंग सुंदर ranjit nimbalkar sir यांचा. खरं तर आता त्याला आदत किंग सुंदर म्हणू शकत नाही, कारण आदत आता तो राहिला नाही, आता तो दुसरा झाला असं म्हणते ती. पण आदत किंग एक नावच पडलंय, त्यामुळे आदत किंग सुंदर आणि मथुर ही जोडी घाटावर पहिल्यांदाच पळणार होती आणि लय लोकांना त्यांची आतुरता होती. आणि शंभरनी एक टक्के आता सुंदर आणि मथुर ही जोडी जर एकत्र पळणार आहे तर गुलालात राहणार हे अपेक्षितच होतं. फक्त आता नंबर किती होईल अपेक्षित नव्हतं, पण गुलालात राहणार एवढा अंदाज मी बांधलाच होता आणि झाले तसंच ती जोडी गुलालात राहिली. आता कितव्या नंबरला राहील हे का अपेक्षित नव्हतं तर मित्रांनो, जेवढ्या पण गाड्या फायनलला जातात ना त्या अगदी ठासून आणि घासून जातात, म्हणजे प्रत्येक गाडीत धमक असते, त्यामुळं पहिला दुसरा तिसरा नंबर कोणाचा येईल ना काही सांगू शकत नाही. म्हणजे चांगली चांगली मातबर बैलंसुद्धा मागं राहते, ती पुढे जाते, ते असं होतच राहतं. त्यामुळंच काल मथुर आणि सुंदरला दोन नंबरवर समाधान मानावं लागलं जरी असलं तरी जबरदस्त फाईट दिली त्यांनी. म्हणजे गटाला असेल, सेमीला असेल, एकदम त्यांनी स्वतःची छाप सोडली होती mathur आणि सुंदरनं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. जबराट परफॉर्मन्स होता mathur आणि बिंजोडचा बेताज बादशाह सुंदर. म्हणजे जशा प्रकारे ते मुंबईमध्ये बिंजोडच्या शर्यती गाजवत होती म्हणजे mathur आणि सुंदर, आज घाटावर सुद्धा त्यांनी गुलाल घेतला, एक नंबर लढत दिली. आता एक नंबरला जोडी आली ती म्हणजे जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर आणि इस्लामपूरकरांचा माणिकराव. काय गाडी पळाली होय, लगा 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 लगा, एक नंबर. म्हणजे तुम्हाला काय सांगू, म्हणजे तुम्ही तर बघितली असणारच आहे हो, पण मला सांगणं पण कर्तव्य आहे ना, म्हणजे काय की एक नंबर गाडी पळाली. म्हणजे काल सगळ्यात नजरेचं म्हणतात पारणं फेडणारी लढत झाली. म्हणजे विचार करा, माणिकरावनं आणि जीवन डायव्हर निनाम यांच्या सुंदरनं गट पण कडनच काढला, सेमी पण कडनं काढला आणि फायनल बी कडनं काढला. आणि महत्त्वाचं म्हणजे म्हणजे तिन्ही फेरं रितसर पळून कडनं काढून एक नंबर करणं म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही मित्रांनो. जी चांगली चांगली मातबर बैल असतील किंवा असेल, जी म्हणतात ना की आज गाडी पब्लिकला लागली म्हणून आमची गाडी मागं राहिली असं तसं म्हणतात ना, त्यांच्या म्हणजे प्रश्नाला एकदम सडेसोड उत्तर दिलं आज सुंदर आणि माणिकरावनं. आणि तेवढंच सुंदर आणि जी mathur होती ती पण गाडी कडनंच पळून दोन नंबर केला. म्हणजे काल दोन्ही गाड्या, एक ह्या गाडीची आणि एक ह्या गाडीची, ह्यांनीच एक आणि दोन नंबर केला. म्हणजे काय गाड्या पळाल्या असेल, म्हणजे पब्लिकला जर ठाम असेल ना बैल, निकाल कधी पण बदलू शकतो हो. म्हणजे पब्लिक एक कारण असतं कधीतरी, हा कधीतरी असं होतं की पब्लिकमध्ये आल्यामुळं थोडा बैल बाहेर आणतो वगैरे असं होतं, पण शक्यतो पब्लिकला जर बैल ठाम असेल ना, मथुरसारखा किंवा काल माणिकरावसारखा किंवा आपला जो सुंदर दोन्ही साईडचं पडलं असेल, अशी जर ठाम बैल असेल ना तर निकाल शंभर आणि एक टक्के घेते ती. त्यामुळे माणिकराव आणि सुंदर यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. जबराट मैदान झालं विंगचं, चांगली चांगली मातब्बर बैलं यामध्ये, आणि जेवढी तर बाकीची पण बैलं बैलं गुलालात राहिली नाही त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. म्हणजे एक नंबर लढत झाल्या, एक नंबर लढत झाल्या, त्याच्यापेक्षा सरस लढती झाल्या त्या म्हणजे सासवडमध्ये. काय बोलू, एक नंबर लढत, सगळ्या लढती एकदम टॉप से एक से बडकर एक होत्या. आणि सगळ्यात जबराट झाला ते म्हणजे फायनल. फायनलबद्दल तर काय बोलू, म्हणजे कुठल्याच बैलाला नाव ठेवा अशी नाही, एक नंबर बैलं पळाली सगळी. आणि त्या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी ठरले ते म्हणजे राजधानी एक्सप्रेस balma आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. आणि हो, संपला नाही निकाल इथं, म्हणजे तुम्ही बघितलं असला तरी सांगणं आपलं कामच आहे. तर balma आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्यानंतर माणिकराव. माणिकराव म्हणजे हा तो माणिकराव नाही, कनेर खेडकरांचा माणिकराव आणि फाजीलराव, म्हणजे ह्या रावरावच्या जोडीनं कमाल केला. आणि काल तिथं एक आणि दोन नंबरला म्हणजे एक नंबरला इतका ठासून निकाल झाला ना, रेषेला एकदम समान निकालच झाला होता. म्हणजे एक नंबर जी नियोजन कमिटीनं निकाल निर्णय जी क कमिटी होती त्यांनी एक जबरदस्त निर्णय घेतला आणि समान निकाल एक आणि दोन नंबरमध्ये वाटून दिला त्यांना आणि दोन्हींना प्रथम क्रमांक दिला, कारण तेवढ्या ताकदीनं दोन्ही पण गाड्या आल्या होत्या. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि बलमाची जोडी एक नंबर वेग लागला होता, सेम वेग लागला होता फाजीलराव आणि माणिकराव यांच्या जोडीला पण. म्हणजे हा कनेरखेडचा माणिकरावानं पण काल मैदान इकडे गाजवलं आणि इकडे इस्लामपूरकरांच्या माणिकरावानं मैदान गाजवलं, सुंदरनं इकडे जीवन डायव्हरच्या पण तिकडे मैदान गाजवलं आणि ranjit nimbalkar sir यांच्या सुंदरनं पण तिकडे मैदान गाजवलं. म्हणजे काल दिवस होता अगदी एक नंबर म्हटलं तर म अक्षरानं सुरू होणाऱ्या बैलांचा, म्हणजे mathur असेल, माणिकराव असेल, माणिकराव असेल, सुंदर असेल, सुंदर असेल, फाजीलराव आणि अं, बाकी पण अं, ही बैल असते. म्हणजे चांगलं एक त- ब- म्हणजे आपण म्हणू शकतो तिकडे महिबे पण गुलालात राहिला. एकंदरीत अ, मैदान जबराट झाली सगळी आणि सगळी अ, एकदम टॉपसे क्लास बैल पळाली काल. आता परत आज अजून मैदान आहे ना, आज बकासुर असेल, सर्जा असेल, ही जोडी पण पळणार आहे ती. त्यामुळं अ, यांनी सुद्धा गुलालात राहावं, खास करून सर्जानं तर गुलालात राहावंच राहावं, कारण लई दिवसापासून गुलाल हुकतोय सर्जाचा आणि तो आज या मैदानात मिळावा एक मनापासून अपेक्षा आहे. म्हणजे जेवढी पण सर्जाप्रेमी असतील अ, त्यांची अपेक्षा हीच आहे की आज सर्जानं गुलाल घ्यावाच घ्यावा. बकासुर तर गुलालाच असतो स- अ, प्रत्येक मैदानात, यात काही वादच नाही. म्हणजे तो तेवढ्या ताकदीनं असतो, त्याचा पायरा पण आजच्या घडीला एक नंबर निवडून घेतात, त्यामुळं बोलायचं काही कामच नाही. बघूया मित्रांनो, आजच्या मैदानानंतर प्रॉपर व्हिडिओ पडलच पडल, तोपर्यंत भेटूया. दारा भरला असेल, पाणी नाही हिरीला, पण थोडं थोडं राहतं, आठवड्यातनं तासभर चालते, तेवढ्यात आपला एक ऊस जागवायचा चाललाय. जगला तर बघूया, नाहीतर मग गुरांना राम राम. चला.